आता मुंबईकर जे आहेत ते मोठ्या प्रमाणात मुंबईच्या बाहेर बघायला मिळत आहे आणि एकूण आता जर ज्या पद्धतीने तुम्ही कुटुंबासोबत मतदानाचा हक्क बजावलेला आहे अजूनही मुंबईकर जे आहे ते मतदानासाठी उतरलेले दिसून येत नाही काय आवाहन एक तर उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि आता सुरुवात आहे मला असं वाटतं आता किती दसाडदा पाहुण्यात झाले असेल संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आहे आपण पाच वाजेपर्यंत बघू किती मतदान होत आहे ते मला असं वाटतं जास्तीत जास्त मुंबईकर बाहेर पडून मतदान करतील अशी मला काही नाही तेच घिसा बिटा वाक्य आपलं मतदानाचा अधिकार बजवा कळलं का आणि ज्यांना मला असं वाटत तरुण मोठ्या प्रमाणावरती येतील ज्यांना पहिल्यांदा मतदानाचा अधिकार मिळालेला आहे असे तरुण तरुणी अनेक जण मला असं वाटतं मतदानाला उतरतील आणि बाकी ज्यांच्या काहींच्या आशा संपल्या असतील त्यांच्याकडनं तुम्ही मतदानाची अपेक्षाच करू शकता